नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तर तुमचं खूप खूप स्वागत आहे Trupti's Marathi Vlogमध्ये. तर आज आहे एक वेगळा विषय, म्हणजे मी जे व्हिडिओ बनवले त्याच्या बाजूला थोडासा माझा एक नवीन म्हणजे देवारा मी नवीन बनवला आहे, तो दिसत होता. एका ताईंची रिक्वेस्ट आली की हा थोडासा वेगळा आहे. ॲक्च्युली हा देवारा नाही आहे, याला सिंहासन म्हणू शकतो आपण. जे पूर्वज होते त्यांच्या काळात हे असे उघडे देवारे असायचे. आता थोडे स्टायलिस्ट आले, पण तेही छान असतात. पण मला त्याच्यापेक्षा हे असे देवारे खूप आवडतात. तर मग बघूया हा माझा जुना देवारा, जे दोन पाट आहेत त्याच्यावर मी देव पूजलेले आहेत. तर हा माझा जुना देवारा आहे आणि नवीन मी एकदम छान बनवलेला आहे, प्रशस्त. तोही सागवानी बनवला आहे आणि तो मी देवारा असा बंद न बनवता सिंहासन बनवलं आहे. कारण माझ्या मते देवारा ही एक अशी गोष्ट आहे जी आपण आपल्या मुलांना वारसा हक्काने तो देत असतो आणि तीच पिढ्यानपिढ्या वापरला जातो, म्हणून तो प्रशस्त आणि चांगला मजबूत असावा. आणि देवाराच नव्हे तर देवाची प्रत्येक गोष्ट, जसे की देवीचे टाक, मूर्ती, ह्या सगळ्या छान असाव्यात. तर तुम्ही बघू शकता आता माझा हा नवीन देवारा आहे, तो मी 4 पायऱ्यांचा केलेला आहे आणि छान प्रशस्त आहे. सेल्फ आहे त्याला, जसं की नैवेद्याचं ताट वगैरे ठेवायचं असेल, ड्रॉर आहे मोठा. तर मी बाजूच्याच 5 बायकांना, सवाशिणींना बोलवून आंब्याचं तोरण लावून घरच्या घरीच मी छानशी सागर संगीत पूजा केली. आणि ज्यांच्याकडून मी देवारा बनवून घेतला त्यांनीही मला छान फीडबॅक दिला की मी एवढा वर्ष हे काम करतो आहे, पण पहिल्यांदा मी असं छानसं सिंहासन, म्हणजे रिअल गोष्ट असते तशी मी मला बनवल्यासारखं खूप छान फील झालं. त्यांनाही खूप छान वाटलं. फक्त एक गोष्ट ते बनवायचे विसरले, एक कीर्तिमुख मला हवं होतं मध्ये एक, ते काही कारणास्तव त्यांना बनवता आलं नाही. तर आता पाठीमागे भिंतीवर आपलं शुभचिन्ह स्वस्तिक हे मी हळदी कुंकवानी काढत आहे आणि त्याच्यानंतर मी खाली लादीवरतीही आपलं जे शुभचिन्ह आहे स्वस्तिक तेही काढून घेते आणि हळदी कुंकू वाहून घेते त्याच्यावरती. तर माझं झालेलं आहे आता, हळदी कुंकू वाहूनही झालेलं आहे. तर आपण त्याच्यावर आता देवारा ठेवूया. याच्यावर तुम्ही बघाल तर एक सुदर्शन चक्र आहे, 2 कमळ चक्र आहेत, एक शंख आहे, 2 झेंड्याच्या आकारामध्ये, एकामध्ये श्री हनुमान देव आहेत आणि एकामध्ये श्री गरुड देव आहेत आणि त्याच्यावरती सूर्यचंद्र. तुम्ही बघितलं तर देवाऱ्याच्या दोन्ही बाजूला मी मोर बनवलेत. ते प्लेन बनवलेलं त्यांनी, पण ते बरोबर दिसत नव्हतं म्हणून मी ते त्यांना कट करायला सांगितलं आणि तिथे मोर बनवायला सांगितले, तर ते छान मोर दिसत आहेत. तर आता तुम्ही बघाल माझी छानशी देवपूजा होत आहे, अजून चाललीच आहे माझी देवपूजा.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे माझ्या देव्हाऱ्याच्या वरती एक खिडकी आहे, तिथे उगवतीचं ऊन येतं आणि त्या देव्हाऱ्याच्याच समोर एक मावळतीची खिडकी आहे, तिथून मावळतीचं ऊन येतं. तर तुम्ही बघाल आता ते ऊन वरती वरती चढत जातं. आणि अशा प्रकारे माझी देवपूजा सागर संगीत झालेली आहे.
अगदी शेवटपर्यंत जातं.
तुम्ही बघू शकाल देव खूप सुंदर दिसत आहेत, देवही खुश असतात.
जेव्हा आपण मनापासून त्यांची सेवा करतो तेव्हा खरंच देव खुश असतात आणि आपल्यावर कृपा दृष्टी राहते.
तर माझं पोथी वाचन वगैरे होत आलेलं आहे, प्रसाद वगैरे होईल.
याच्यानंतर आरती.
तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ, माझं बनवलेलं हे सिंहासन मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. असेच आपण छान छान विषय घेऊन परत भेटूया. धन्यवाद मंडळी. रामकृष्ण हरी.